लांबोटी येथे जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात रास्ता रोको आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास लांबोटी येथे जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शिरापूरसो येथील जनशक्ती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल आबाजी पाटील, नवनाथ आबा मसलकर, अनिल सर्वगोड, संतोष शिंदे, शहाजी सर्वदे, शत्रुघ्न धोत्रे, दीपक गायकवाड, नितीन शितोळे, प्रथमेश सर्वगोड, सोनू शितोळे, सुशांत ससाणे, आकाश सर्वगोड, सुरेश सर्वगोड, आलेश वाघमारे, सुजल सोनटक्के, इंद्रजित सर्वगोड, संतोष सर्वगोड यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोहोळचे तहसीलदार साहेब व मोहोळचे कर्तव्यदक्ष अधिकारी PI साहेब यांना दिलं होतं, परंतु आपण म्हणलं होतं नॅशनल 9 नंबर हवे पुणे अडवू, परंतु आपले मोहोळचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस साहेब माने साहेब यांनी आम्हाला विनंती केली की बाबा हो, जनतेला त्रास करू नका, विनाकारण रोड अडवून वाहतुकीला अडथळा करू नका, म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा सर्व्हिस रोडला आम्ही आंदोलन रस्ता रोको करत आहे. या आंदोलनाचं कारण की परवा देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर चुकीचं विधान केलं आणि पूर्ण महाराष्ट्रात हे जे प्रसाद उमटू लागले. तरी आमचं म्हणणं एवढंच आहे की अमित शाह साहेबांनी मुंबईला येऊन चैत्यभूमीवर संविधान हातात घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेबांची माफी मागावी. आपण देशाचे गृहमंत्री आहे, आपण बोलताना सुद्धा जपून बोलावं. आम्ही अमित शाह एवढं बोला एवढं त्यांच्या एवढं मोठं नाही, परंतु त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब बोलणं ही चुकीचं आहे, म्हणून त्यांनी मुंबईत येऊन चैत्यभूमीला संविधान हातात घ्यावं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेबांची माफी मागावी, या निवेदनद्वारे आम्ही म्हणलेलो आहोत. जरी त्यांनी नाही माफी मागितली तर ह्याच्या मोर्चा आंदोलन मंत्रालयावर बसून केलं जाईल, हे प्रशासनाला आमचं सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. अरे अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय? अमित शहाला राजीनामा दिलाच पाहिजे. अमित शहाला राजीनामा दिलाच पाहिजे. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.